नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व शासकीय योजना, शासकीय नोकरी याविषयीची माहिती सांगत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीनच आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग मी आज आपणास अशीच एक शासनाची योजना शेतकऱ्यांसाठी आणलेली आहे, शासनाने खास शेतकऱ्यांसाठी योजना आणलेली आहे, त्या योजनेबद्दलची माहिती सांगणार आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी आहेत यांच्यासाठी ही योजना आणलेली आहे सरकारने. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना गाई म्हशी यांचं वाटप केलं जाणार आहे, तसेच कडबा कुट्टीचं वाटप केलं जाणार आहे, कडबा कुट्टी मशीनचं वाटप केलं जाणार आहे, त्यांना गाभण कालवडीचं वितरण केलं जाणार आहे, त्यांना पशुखाद्याचं वितरण केलं जाणार आहे व या सर्व गोष्टींसाठी त्यांना त्यांच्या खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. साधारणतः एका व्यक्तीला दोन लाखापर्यंतची रक्कम या योजनेमधून भेटू शकते. या योजनेचं स्वरूप काय असणार आहे, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, या सर्वांची माहिती मी या व्हिडिओच्या संदर्भातून आपणास देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे आपणास या योजनेविषयीची पूर्ण माहिती मिळून जाईल. सरकारने जे काही आपले शेतकरी आहेत, दुग्ध उत्पादक आहेत, त्यांचा विकास व्हावा, त्यांना या योजनेमधून या योजनेचा लाभ घेतल्याच्या नंतर जो दुग्ध व्यवसाय आहे याला चालना भेटावी यासाठीच ही योजना आणलेली आहे. त्यामुळे सर्व दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा. चला तर मग पाहूया दुग्ध व्यावसायिकांना या योजनेचा लाभ कसा घेता येईल ते. महाराष्ट्र शासनाने सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी एक जी आर निर्गमित केला. विदर्भ व मराठवाडा विभागातील एकोणीस जिल्ह्यांमध्ये सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस व दोन हजार सव्वीस ते सत्तावीस या कालावधीमध्ये दुग्ध विकास प्रकल्प टप्पा दोन राबविण्यात येणार आहे. या टप्प्याअंतर्गत शासनाने या प्रकल्पाअंतर्गत उच्च दूध क्षमता असलेल्या दुधाळ गायी व म्हशी यांचे शेतकरी व पशुपालक यांना वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये पन्नास टक्के हा लाभार्थी हिस्सा असणार आहे, पन्नास टक्के शासनाचा हिस्सा असणार आहे. तसेच उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या भ्रूणांचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडींचे शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये पंचवीस टक्के हिस्सा लाभार्थीचा असणार आहे व पंच्याहत्तर टक्के हिस्सा शासनाचा असणार आहे. म्हणजे पंच्याहत्तर टक्के पैसे शासन देणार व पंचवीस टक्केच पैसे लाभार्थ्यांनी भरायचे आहेत. तसेच पशु प्रजनन पूरक खाद्य पुरवठा केला जाणार आहे. यामध्ये पंच्याहत्तर टक्के हिस्सा हा लाभार्थीने भरायचा आहे व पंचवीस टक्के हिस्सा शासन भरणार आहे व दूध फॅट एस एन एफ वर्धक खाद्य पुरवकांचा पुरवठा केला जाणार आहे. अशी पुरवठा खाद्याचा पंच्याहत्तर टक्के हिस्सा हा लाभार्थीचा असणार आहे, पंचवीस टक्के हिस्सा शासनाचा असणार आहे.
तसेच चारा पिका घेण्यासाठी बी अनुदान देण्यात येणार आहे. यामध्ये लाभार्थीनं कोणताही हिस्सा घ्यायचा नाही, त्या लाभार्थीने कोणतेही पैसे भरायचे नाहीत व शासन आपणास पूर्ण त्या चारा पीक घेण्यासाठीचे पैसे देणार आहे. त्याची किती अमाऊंट आहे मी ती खाली दाखवणार आहे आपणास. शेतकरी व पशुपालक यांनी विद्युत चलित कडबाकुट्टी संयंत्राचं वाटप केलं जाणार आहे. यामध्ये पन्नास टक्के रक्कम लाभार्थीने भरायची व पन्नास टक्के रक्कम शासन आपल्याला देणार आहे. मुरघासाचं वाटप केलं जाणार आहे. यामध्ये सत्तर टक्के हिस्सा लाभार्थीने भरायचा, तीस टक्के हिस्सा हे शासन आपणास देणार आहे. गाई म्हशींमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रम करण्यात येणार आहे. त्यामध्ये लाभार्थीचा कोणताही हिस्सा नसेल पण शासन आपल्यास एक रक्कम देणार आहे. तसेच आधुनिक पद्धतीने दुग्ध व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणार आहे मोफत. लाभार्थ्यांनी यासाठी कोणतीही फी भरायची नाहीये, सर्व खर्च शासन करणार आहे आपला. अशा प्रकारे शासनाने योजना आखलेली आहे. तर तर या योजनेचा लाभ कसा घ्यायचा ते एक एक योजनेचा आपण पाहूया. मी शॉर्टकटमध्ये आपणास फास्ट सांगणार आहे व या जी आरची लिंक पी डी एफ मध्येही देणार आहे आपण, ते आपण नंतर व्यवस्थित वाचून घेऊ शकता व या योजनेचा लाभ घेऊ शकता. मी आपणास थोडं थोडं सांगणार आहे. उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या दुधाळ गायींचं म्हशींचं वाटप, यासाठी लाभार्थीला अटी काय असणार आहे ते पाहूया. तर लाभार्थीस प्रकल्पाच्या कालावधीत प्रतिदिन किमान आठ ते दहा लिटर दूध उत्पादन क्षमता असलेल्या गाई म्हशीचं वाटप करण्यात येणार आहे. वाटप करण्यात येणाऱ्या दुधाळ जनावरांना डिजिटल ट्रॅकिंग काव कॉलर लावून जिओ टॅगिंग करणं बंधनकारक राहील. वाटप केलेली गाय म्हैस तीन वर्षे विकता येणार नाही. वाटप केलेली गाय म्हैस ही प्रकल्प विदर्भवाडा मराठवाडा दुग्ध विकास प्रकल्प यांच्या नावे तारण ठेवण्यात येईल. वाटप करण्यात येणारे दुधाळ जनावर खरेदी करताना त्या जनावराचा तीन वर्षासाठीचा विमा उतरवणे बंधनकारक असणार आहे. तसेच विमा उतरवलेले दुधाळ जनावर मृत पावल्यास दुसरे दुधाळ जनावर खरेदी करणे अनिवार्य राहील. यासाठी रोख रक्कम दिली जाणार नाही. लाभार्थीची निवड कशी करण्यात येणार आहे? तर शेतकरी व पशुपालकाच्या मालकीची किमान किमान दोन जनावरे असावीत. दुग्ध उत्पादकाने मागील वर्षभरात किमान तीन महिने खाजगी किंवा सहकारी यांच्या दूध संकलन केंद्रावर दूध विक्री केलेली असावी, म्हणजे दूध घातलेले असावे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात तसेच मागील तीन वर्षात कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत ज्या शेतकरी पशुपालकांनी लाभ घेतला आहे असे शेतकरी पशुपालक दुसऱ्या टप्प्याचा योजनेचा लाभ घेण्यास पात्र असणार नाहीत. म्हणजे पहिल्या टप्प्याचा जो कार्यक्रम झाला होता ज्यामध्ये त्यांनी ज्यांनी लाभ घेतलेला आहे अशांना आता लाभ भेटणार नाहीये. कुटुंबातील केवळ एकच व्यक्ती यास पात्र राहील व एका गावात जास्तीत जास्त पाच लाभार्थी निवडीस पात्र राहतील. पण त्या गायीची व म्हशीची साधारणतः एक लक्ष किंमत गृहीत धरणार आहे व डिजिटल ट्रॅकिंगद्वारे दुधाळ जनावरांचा वाहतूक खर्च, तीन वर्षाचा विमा असा सर्व धरून लाभार्थीने पन्नास टक्के हिस्सा म्हणजे पन्नास हजार रुपये रक्कम आपली भरायची व पन्नास हजार रुपये शासन आपल्यास देणार आहे. शासन आपल्यास रक्कम ही कधी देणार? तर आपण गाय व म्हैस खरेदी केल्याचा पुरावा सादर करायचा आहे व विमा पावती सादर करायची. ही सादर केल्याच्या नंतर लाभार्थींना देण्यात येणारे अनुदान लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे जमा करण्यात येणार आहे. डीबीटीद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर.
डीबीटी, त्यासाठी आपलं बँक खातं डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का हे कसं चेक करायचं या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्याची लिंक मी तो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. वरती आय बटनवरती त्याची लिंक असेल. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर आपण तो व्हिडिओ पाहू शकता की आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का नाही ते कसं चेक करायचं व ते डीबीटी लिंक नसेल तर ते डीबीटी लिंक कसं करणार, हे दोन्ही व्हिडिओ मी बनवलेले आहेत. आपलं खातं डीबीटी लिंक असेल तर आणि तरच आपल्या खात्यावरती हे पैसे जमा होऊ शकतील, अन्यथा जमा होणार नाही. त्याच्यानंतर दुसरी योजना असणार आहे उच्च दूध उत्पादन क्षमता असलेल्या भ्रूणांचे प्रत्यारोपण केलेल्या कालवडीचे शेतकऱ्यांना वाटप. तर या योजनेमध्ये साधारणतः सात महिन्याच्या गाभण असणाऱ्या कालवडी आपणास देण्यात येणार आहेत व याचे पंच्याहत्तर टक्के रक्कम त्या कालवडींचं किंमत साधारणतः एक लाख पंचेचाळीस हजार ग्राह्य धरण्यात येणार आहे व त्याच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम म्हणजे एक लाख आठ हजार सातशे पन्नास रुपये आपणास अनुदान म्हणून देण्यात येणार आहे. आपणास सात महिन्याची गाभण कालवड मिळणार आहे. आपणास सात महिन्याची गाभण कालवड देण्यात येणार आहे व पंचवीस टक्के रक्कम आपणास भरावयाची आहे. लाभार्थीचे यासाठी निकष काय असणार आहेत तर दूध उत्पादक शेतकऱ्याकडे किमान पाच दुधाळ जनावरे असावेत. शास्त्रोक्त पशुआहार पद्धतीचे ज्ञान असलेले दुग्ध उत्पादक शेतकरी प्रकल्पात कार्यरत पशुवैद्याच्या पथकाद्वारे निवड केली जाईल व पशुधनाच्या भावी पिढीची पैदास केवळ कृत्रिम रेतनाद्वारे करण्यास इच्छुक असलेले पशुपालक यासाठी निवडण्यात येतील. आता नंतर दुसरी योजना बघू. दोन वेतातील अंतर कमी करून गर्भधारणेच्या प्रमाणात सुधारणा करण्यासाठीची योजना आहे. तर त्यासाठीचं पशु प्रजनन पूरक खाद्य पुरवठा करण्यासाठी, तर यासाठी शासन आपणास प्रति एका गायीसाठी नऊ हजार सहाशे रुपये इतकं किमतीचं खाद्य दे राहील, म्हणजे नऊ हजार सहाशे रुपये आपल्या बँक खात्यावरती जमा करणार आहे. अनुदानाचं वितरण कसं करणार आहे तर लाभार्थीचा सदर पशु प्रजनन पूरक खाद्य खरेदी केल्याचा पुरावा सादर करावा लागणार आपला. सो ते सादर केल्याच्या नंतर अनुदानाची रक्कम लाभार्थीच्या बँक खात्यावर डीबीटी द्वारे जमा करण्यात येणार आहे. यासाठी लाभार्थी कसा निवडणार आहे तर सदर योजनेअंतर्गत एक लक्ष गायी म्हशींना अनुदान तत्वावर पशु प्रजनन पूरक खाद्यचा लाभ देण्यात येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यास सर्व प्रकारचे पशुपालक पात्र राहतील. म्हणजे आपण वरील योजनांचाही लाभ घेऊ शकता व या योजनेचाही लाभ घेऊ शकता. परत दुधातील फॅट व एस एन एफ वर्धक खाद्यपूरकांचा पुरवठा, हा पुरवठा करण्यासाठी शासन आपणास किमान साडेचार हजार रुपयेचं अनुदान आपल्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. अनुदानाचे वितरण कसे करणार आहे यासाठी तर लाभार्थीचा सदर खाद्यपूरक खरेदी केल्याचा पुरावा सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थीच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. लाभार्थी यासाठी कसा निवडण्यात येणार तर सदर योजनेअंतर्गत तेहतीस हजार गायी किंवा म्हशींना अनुदान तत्वावर खाद्यपूरकाचा लाभ देण्यात येईल. सदर योजनेचा लाभ घेण्यास सर्व प्रकारचे पशुपालक पात्र राहतील. त्यानंतरची योजना आहे बहुवार्षिक चारा पिके घेण्यासाठीचे अनुदान. तर या अनुदानाचा स्वरूप असणार आहे प्रति लाभार्थी सहा हजार रुपयांचे बियाणे व कोंबे यांचं शंभर टक्के तत्वावर वाटप करण्यात येईल. यासाठीचा लाभार्थी निवडीचे निकष काय असणार आहेत तर शेतकऱ्याकडे किमान तीन ते चार दुधाळ जनावरे असावीत. शेतकऱ्याकडे किमान एक एकर जमीन असावी. या जमिनीवर <clears throat> चारा उत्पादनासाठी आवश्यक सिंचनाची सोय असावी. वैरण उत्पादनासाठी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मोफत बियाणे व ठोंबे वाटप योजनेचा लाभ घेतलेले लाभार्थी यासाठी अपात्र राहतील.
आता त्याच्यानंतरची योजना आहे शेतकरी व पशुपालक यांना विद्युत चलित कडबाकुट्टी संयंत्राचे वाटप. तर या योजनेचे स्वरूप असणार आहे साधारणतः तीस हजार रुपये किमतीची कडबाकुट्टी मशीन ग्राह्य धरण्यात येणार आहे व तीस हजाराच्या पन्नास टक्के म्हणजे पंधरा हजार रुपये शासन आपल्यास देणार आहे. आपण तीस हजार रुपयाचे बिल सादर केल्यानंतर आपण त्यासाठी तीस हजार रुपयाची खरेदी केल्याचे संयंत्र खरेदी किमतीच्या पन्नास टक्के म्हणजे तीस हजार रुपयाचं बिल सादर करायचे, त्यावेळेस पंधरा हजार रुपये आपल्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. लाभार्थीचे विद्युत चलित कडबाकुट्टी यंत्र खरेदी केल्याची पावती जी एस टी क्रमांकासहित सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थीच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्यात येईल. तसेच याचा निकष काय असणार आहे निवडीचा, तर शेतकऱ्याकडे किमान तीन ते चार दुधाळ जनावरे असावीत. विद्युत जोडणीचा खर्च लाभधारकांनी स्वतः करायचा आहे, म्हणजे कडबाकुट्टी मशीनसाठी लाईट जोडायची. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात तसेच केंद्र राज्य जिल्हा योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पशुपालक यांनी पाच वर्षात लाभ घेतलेले लाभार्थी यासाठी अपात्र राहतील. लाभार्थीने किमान दोन एच पी बनावटीचे I S I mark असलेले कडबाकुट्टी यंत्र खरेदी करणं गरजेचं आहे. किमान दोन एच पीचं कमाल म्हणजे जास्तीत जास्त किती पण घेऊ शकता, पण शासन आपणास पंधरा हजार रुपये देणार आहे, वरची रक्कम आपणास भरावी लागणार आहे. त्यानंतर मुरघास वाटप योजना. मुरघास वाटप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अनुदानाचे या स्वरूप काय असणार आहे, तर साधारणतः तेहतीस हजार लाभार्थी यामध्ये निवडण्यात येणार आहे व यासाठी अनुदानाचं वितरण कसं केलं जाणार आहे, तर लाभार्थीच्या मुरघास खरेदी केलेला पुरावा सादर केल्यानंतर अनुदानाची रक्कम लाभार्थीच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्यात येईल. तर यासाठी तीन महिन्याच्या कालावधीसाठी प्रतिदिन द्यावा लागणार आहे पाच किलोग्रॅम मुरघास आवश्यक, त्यासाठी प्रति किलो तीन रुपये अनुदान मिळणार आहे आपणास. व गाई म्हशीमधील वंध्यत्व निवारण कार्यक्रम यासाठी सदर गायींचं तपासणी केली जाणार आहे व संप्रेचा वापर, पारंपरिक उपचार तीन वर्षासाठी भौतिक लक्षण एकोणीस जिल्ह्यासाठी निश्चित करण्यात आलेला आहे. कार्यक्षेत्रातील पशुवैद्यकीय दवाखान्यामार्फत तीन वर्षाच्या कालावधीत वंध्यत्व निवारणासाठी उपचार करण्यात येणार आहेत व वंध्यत्व निवारणासाठी शासन वेळोवेळी निर्धारित केलेले सेवा शुल्क आकारण्यात येईल. अशा प्रकारे हे शुल्क एक रुपया आकारलं जाणार आहे. त्यासंबंधित जी आर पण आलेला आहे. अशाच योजनांचा लाभ घेण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यामुळे अशा योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकरी व पशुपालक घेऊ शकतील. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.